मित्राच्या खुनाच्या खटल्यातून आरोपीची निर्दोष मुक्तता, पुसद न्यायालयाचा निकाल. दिनांक 3 मे 2025 रोजी पुसद येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती मखरे मॅडम यांच्या न्यायालयाने कलम 302 खुनाच्या खटल्यातील आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे. विकास पंडित जोगदंडे, राहणार दगडधानोरा, तसेच आरोपी रवी जोगदंडे हे दोघे घनिष्ठ मित्र असून मयत विकास याचे अनैतिक संबंध आरोपी रवी जोगदंडे याला समजल्याने त्याचा राग मनात धरून ठेवला व दिनांक 5 मे 2016 रोजी सकाळी 11 वाजता मयत विकास हा शेळ्या चारण्यासाठी दगडधानोरा शिवारात गेला असता दुपारी 12 वाजताच्या दरम्यान वीटभट्टीवर बकऱ्याला पाणी पाजून रोड ओलांडून बकऱ्या जंगलाकडे नेत असताना मयत विकास याला आरोपी रवी भेटला. त्यानंतर मयत विकास याने रवी यास तंबाखू मागितला तेव्हा आरोपी रवीने खिशातील 4 धोत्र्याच्या बिया तंबाखू चोळून तंबाखू त्याला खाण्यासाठी दिली व त्याने तंबाखू खाल्ले आणि नंतर संजय बोक्षेच्या शेतात गेल्यानंतर त्याला गुंगी यायला लागली असता तो आंब्याच्या झाडाखाली सावलीत झोपला. त्यानंतर दुपारी 2 वाजताच्या दरम्यान त्याच्या डोक्यावर मोठा दगड टाकून त्याला मारून टाकले. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन पोफाळी येथे प्रथम खबर क्रमांक 68/2016 हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरच्या प्रकरणात सरकारी पक्षाने फिर्यादीसह सर्वच साक्षीदार तपासले व संपूर्ण प्रकरण हे स्टिकअप चालविण्यात आले. या प्रकरणात ॲडव्होकेट रवींद्र तुकाराम रुडे व ॲडव्होकेट अभिषेक दीपकराव रुडे यांनी सर्व साक्षीदार यांची उलट तपासणी घेऊन प्रखरपणे व अंतिम युक्तिवाद केला. त्यावरून विद्यमान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश NH Makhare madam यांच्या न्यायालयाने न्यायनिर्णय पारित करून आरोपी रवी दत्ता जोगदंडे याची निर्दोष मुक्तता करण्यात आली.